पुढं पोलीस होते ना, मग रिक्षातनं खाली उतरला. तर रस्ता क्रॉस करून आलोय, परत येतो रिक्षावाला. आता परत बसायचं, परत जायचं.
त्याला सांगितलं का?
इधर इधर दे काय. ते तिथे समोर हरिद्वार स्टेशन आहे आणि इथे आमची ही रूम. तर अशी काहीशी रूम आहे. इथे दोन बेड आणि संडास बाथरूम, इथं मिरर. अशी काहीशी रूम आहे. व्ह्यू वगैरे छान आहे, मस्त समोर डोंगर वगैरे दिसतोय आणि मार्केट सुद्धा दिसतंय इथून आपल्याला. तर तर ही रूम आम्हाला दोन हजार रुपयामध्ये भेटली आठ लोकांसाठी. तर बस जास्त काही नाही, आम्हाला हार्डली एक रात्र झोपायचं आहे आणि पहाटे जितक्या लवकर होईल तितक्या लवकर निघायचं आहे, त्यामुळे जास्त काही खर्च नाही केला. असो, आता मी थोडाफार फ्रेश होतो आणि नंतर हरकी पौडीला जातो. त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चला आता फ्रेश होतो आणि मग भेटूया आपण. हे हॉटेल विशू आपलं हॉटेल आहे आजच्या स्टेसाठी. तर वरची सगळ्यात वरची रूम आहे आपल्या. ठीक आहे, आता निघालो हरकी पौडीला, मस्तपैकी गंगेचं स्नान करू. त्याआधी थोडा नाश्ता करूया आणि मग जाऊया. सगळे गेलेत पुढं, जाऊया पटापटा. पिशव्या घेतल्या सगळ्यांनी, पिशव्या. हे बघा, इथं तुम्हाला आहे ना स्टेशनच्या समोर सगळीकडे तुम्हाला कार रेंट, बाईक रेंट, त्यानंतर असे ट्रॅव्हलची दुकानं भेटेल. इथून तुम्हाला इथून तुम्हाला जाण्यासाठी ना केदारनाथला, बद्रीनाथला जाण्यासाठी तुम्हाला प्रायव्हेट टॅक्सीज वगैरे भेटतात. आम्ही पण बुक केलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. जसं लास्ट टाईम आपण विरजी ट्रॅव्हल्सवाल्यांकडनं केलं होतं तसंच यावर्षी पण त्याच्याकडनंच करणार आहे. चला ते दाखवतो मी तुम्हाला नंतर, थोडा नाश्ता वगैरे करूया.
Jump on sound and me say sound like clown. Bad boy sound and me say him run the town. Ready for them, me say we ready for them. Ready for them because of pure problem.
तर हे मेनू कार्ड आहे, असे काहीसे रेट आहेत त्यांचे. तर आता आलू पराठा मागवले आणि आता हे एक एक पराठा मागवलाय. आणि इथं मस्तपैकी आपली अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलियाची मॅच चालू आहे. ऑस्ट्रेलियाला हरवले अफगाणिस्तानने. चला खाऊया आणि जाऊया. तर इथे समोर आपलं हरिद्वार स्टेशन आहे आणि त्याच्याच एक्झॅक्ट समोर हे विरजी ट्रॅव्हल्स आहे. तर दोन हजार बावीसला जेव्हा मी आलो होतो तेव्हा यांच्याकडनंच मी बुकिंग केली होती. सगळ्या गाड्या अवेलेबल असतात त्यांच्याकडे.
आणि इथे आपल्याला बाईक, स्कूटी वगैरे, तुम्हाला बाईक रेंट हवी असेल रेंटवरती तर ती सुद्धा अवेलेबल आहे यांच्याकडे. तर यस, ये है अपने उमंग जी. नमस्ते उमंग जी, thank you. पिछले बार भी अच्छे से आपने सपोर्ट किया था, इस बार भी आप हमारा यात्रा सफल कर दो.
बढ़िया होगा, एकदम बढ़िया होगा.
Thank you. तर हे आहेत उमंगजी. तर याचा नंबर वगैरे मी तुम्हाला स्क्रीनवरती देईलच इथे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. तर तुम्हाला सुद्धा जर कॅब किंवा बाईक वगैरे रेंटवरती हवी असेल तर यांच्याकडे येऊ शकता, यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चला आता जाऊया आपण हरकी पौडीला. आणि यस, सगळीकडे आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे. आता भैया से भी सबस्क्राईब करके लेते. ठीक है, चलो हो गया. ओके, thank you. आपका नाम?
लवकुश.
लवकुश. चला, असे सबस्क्रायबर वाढवायचे आहेत, हजार करायचे आहेत कंप्लीट. भाई धडका मत देना. पुढं पोलीस होते ना, मग रिक्षातनं खाली उतरला. तर रस्ता क्रॉस करून आलोय, परत येतो रिक्षावाला. आता परत बसायचं, परत जायचं. चल तिथंच आहेत पोलीस, पुढं चल. <laughs> कहाँ जा रहे हो भैया? कहाँ जा रहे हो? हाँ, कहाँ जा रहे हो?
संजय चौक नहीं जा रहा हूँ कहाँ?
ये गंगा घाट किधर आता है?
आगे।
अरे पानी गंगा का पानी है क्या?
पानी पीने वाला।
फिर पीने वाला है. चलो ठीक है, बाय बाय भैया.
सीधे सीधे बैठ रहा दोनों भाई.
चलो ठीक है. नहीं नहीं बैठने, चलो ठीक है, चलो ऍडजस्ट कर लेता हूँ मैं.
जब तो तुम्हारे पैसे नहीं लिए मैंने.
हे माझे पैसे नाही घेतले, मी कॉन्ट्री देणार नाही. ये आ गया भाई गंगा.
ये भाई तो लुभाओ मैं अभिषेक.
भैया आपका क्या नाम है? अभिषेक. कितने साल से चला रहे हो रिक्शा?
दो साल से.
दो साल से. कितना उम्र है आपका?
इक्कीस.
इक्कीस. अरे यार मुझसे छोटे हो यार, बढ़िया है, बहुत बहुत मेहनती हो यार आप.
तो यार ठीक है, आप वीडियो बना रहे हो क्या?
हाँ वीडियो बना रहा हूँ, आपको यूट्यूब पे डालूंगा, वायरल कर दूंगा आपको.
नहीं नहीं,
ए आओ अभिषेक जी, आपके गाड़ी का नंबर बता दो. नहीं इसको तो नंबर नहीं रहेगा, क्या रहता है? चलो भाई
ये दिखा दो यार, मत आया.
आपका ही लूंगा.
बहुत भीड़ रहता है यार इधर. क्या सब इधर ही आते हैं क्या?
हाँ
पूरे भारत से लोग इधर ही आते हैं घूमने.
हाँ, अब तो राम मंदिर भी जाते हैं, यहाँ पे भी आते
हाँ, अरे मेरा टू ही जाएगा भाई. चलो ठीक है भैया जी, मैं इस रिक्शा में जाता हूँ भाई.
हैं।
दे देना वो एगो पैकेट दिया ले ला खाली दे दे ओकरा अखिलेश के आई लइकवा ले ली।
भयंकर ऊन आहे, भयंकर. किती डिग्री रे भाऊ? मोबाईलच नाही का? हे ले भाई, गरीब आदमी मेरा ले ले. सकाळचे साडे दहा वाजले आणि तीस डिग्री सेल्सिअस चालू आहे. लय ऊन आहे, दमट आहे, दमट, ह्युमिड वातावरण. चला आलोय आता हरकी पौडीला. आता बा असं वाहतं पाणी आपल्या इथं बघायलाच भेटत नाही आता.
आळंदीत जा ना.
आळंदीत गटार गेली त्यांनी.
ते पाणी घाण झालं ते कंपन्यांचं पाणी सोडतात, त्याच्यात फेस वगैरे येतो.
इथं बघ ना कसलं स्वच्छ पाणी आहे. कधी आले ना तरी अशी मस्ती करू नका नाही का. बघितलं का? तिथून वरतून उडी मारली त्यांनी. चला आता उतरायची तयारी करतोय, मस्तपैकी पाण्यात जाऊया, आंघोळ करूया. काय विषय?
चालीस
क्या ये
देनकी
गंगा सेवा का, गंगा सेवा में गंगा मैया की आरती, भंडारे में, भोग प्रसाद में, जैसा अपने से बनता है अपने सेवा के लिए, उसके दान में।
किसका? आपका क्या चीज है बताओ ना.
डालो ना इधर ही बीस उधर क्यों डाल रहे हो?
हाँ हाँ, चालीस रुपये का हो गया आपका.
चालीस रुपए डालो ना.
चला आता आंघोळ करतो, नंतर भेटू. चला तर आता मस्तपैकी स्नान झालंय. आता इथं थोडेफार मंदिर आहेत, तर ते मंदिर एक्सप्लोअर करू, त्यानंतर जेवायचंय. चला हो गया का? चला सगळे पाप धुतले, आता पुन्हा पाप करायला मोकळे.
इधर इधर देख काय साला डेंजर आहेत पोरं, एवढ्या वरतून उडी मारतात, खतरनाक. अंकल जी मंदिर कौन सा कौन सा इधर?
सारे बन गए
अभी कहाँ से जाओ, किधर से जाओ?
आगे जाके हिसाब मिलेगा ना, आगे जाके हिसाब मिलेगा ना.
आगे से?
जाने के लिए कितना टाइम लगता है?
मुझे खुद नहीं पता.
आप जाके नहीं आए क्या?
इथल्या लोकांचे स्वभाव वेगळे आहेत भाऊ, अजिबात सांगत नाहीत काय नाही.
ऊपर जाने के लिए कितना टाइम लगेगा? हाँ, मानसा मंदिर पे चौक से.
तर आता आहे आपण हरकी पौडीला. तर इथे कुंभमेळा भरत असतो. कुंभमेळा तुम्हाला माहितीच असेल की बारा वर्षातून एकदा भरतो. तर नाशिक वगैरे सगळ्या ठिकाणी भरतो, तसं हरिद्वारमध्ये सुद्धा भरतो.
असा इकडे बघ.
इथे आपल्याला अनेक मंदिरं बघायला भेटतात. तर इथे बजरंगबलीचं मंदिर आहे, भैरव बाबा, गंगा मंदिर, त्यानंतर नवग्रहांचं पण सुद्धा मंदिर आहे. चला आता पाया वगैरे पडूया. भरपूर गर्दी असते यार इथं, प्रत्येक मंदिरामध्ये भरपूर भरपूर गर्दी आहे.
नाही गप नाही काय.
तर आता सगळ्या मंदिरांचं दर्शन वगैरे झालं. तर इथे आपल्याला गंगा मंदिर, त्यानंतर स्वामीनारायण मंदिर, असे भरपूर मंदिरं बघायला भेटतात. तर ठीक आहे, आता जाऊया मस्तपैकी काहीतरी खाऊया आणि रूमवरती जाऊन आराम करूया. भरपूर गरमी आहे, चला मस्तपैकी लस्सी पिऊ. मी मागं राहिलो होतो, ऑलरेडी मुलं गेले. अरे वा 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 वा, चांगली मैफिल बसवली तुम्ही.
बिना चवची लस्सी.
खरं काय काय विषय, साखर नाही का?
ओके ओके वाटते मला.
घेऊ का नको घेऊ?
दुसरं घेतो मला.
दुसरे टाइम दुसरे का बघा.
जाओ अंदर, जाओ अंदर, मैं इधर बैठता है बाद में.
येतो आणि थोडं केक येतो मला.
हम्म, हे यार मस्त आहे की.
सबको अंदर
मार्की
हे मस्त आहे. अरे
मार्की आहे. अरे
पेरलो अंदर.
तू का नाव ठेवत होता?
हे का असं म्हणतात नाही का? हे दोघांनी नाव ठेवलं.
काय येडा झाला काय तू?
भारी की.
तुम्हाला टेस्ट आहे का?
याच्यापेक्षा भारी भुसरे ते बोलले.
तुला चव आहे का? ती नकली नकली लस्सी पितो तू भोसरी.
घे की त्याला सांग की. अरे घे अजून येते.
मस्त आहे रे.
मस्त आहे.
चांगली आहे. अरे फुटा नसती आता आईस्क्रीम नाही फुटणार मग कशी फुटायची?
फुटणार कसं काय?
काय फुटणार?
मलाई मलाईवाले ते.
चार दिवस ना पनीर आणि हे रोट्या खाऊन ना वैतागलो.
तर आज फक्त राजमा चावल. जेवण केलं आणि तब्बल चार तास घाटावरती फक्त टाइमपास केलाय आणि पुन्हा एकदा आंघोळ केली आणि आता वाजलेत पाच. तर आता चाललोय आम्ही गंगा आरती करायला. तर हरिद्वारमध्ये सुद्धा गंगा आरती होते. ऋषिकेशमधली तर आपण बघणारच आहोत, पण हरिद्वार हरिद यावेळेस हरिद्वारमधली सुद्धा गंगा आरती बघायची. तर आता गंगा आरतीसाठी चाललोय. मस्तपैकी चहा वगैरे पिऊया, त्यानंतर आरतीसाठी जाऊया. सहा वाजलेत आणि भरपूर अशी गर्दी झाली आरतीसाठी. बघा, तुम्हाला दाखवतो. पण आरती व्हायला अजून एक तास ते दीड तास आहे. सो एक ते दीड तास अजून उभं राहायचं.
एक नंबर आलू.
गंगा की दिव्य हर की पौड़ी ब्रह्म कुंड पर आज गंगा मैया की साक्षी में संकल्प लेते हैं कि पतित पावनी मां गंगा के जल की पवित्रता एवं निर्मलता बनाए रखने हेतु मां गंगा को साक्षी मानकर हम सभी ने जो संकल्प लिया, इस संकल्प की सार्थकता के लिए आप सभी।
नंबर पर अवश्य रखें। अनजान व्यक्ति से सतर्क रहें, सावधान रहें।
आरती संपली आणि सगळ्यांची फक्त जायची घाई. भरपूर गर्दी झाली, भरपूर. आता आम्हाला पण रेल्वे स्टेशन पर्यंत जायचंय. रिक्षा बघावं लागेल, भेटेल का नाही माहित नाही.
देखिए बनी बनी वीडियो, वीडियो बन गई, दिखाइए।
क्या हुआ? हाँ बन गई ना, यूट्यूब पे डालूंगा अभी, आपको भी वायरल कर दूंगा.
अरे मैं तो वायरल नहीं होता यार।
हो जाओगे. क्या नाम है आपका?
शुभम.
शुभम, ठीक है. साला मेरा वीडियो भी वायरल नहीं हो रहा है, हो जाएगा तो आप भी वायरल हो जाओगे. <laughs> तर हरकी पोडीवरती फिरून वगैरे झालं, त्यानंतर रिक्षाने रूमवरती आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता निघालो जेवणासाठी. किती वाजले रे भाऊ? काय घातली घड्याळ?
आता टाइम झालाय नऊ वाजून एक मिनिट.
हा, नऊ वाजलेत. मस्तपैकी जेवण करूया आणि येऊन आराम करूया आणि सकाळी आपल्याला जितकं लवकर होईल शक्य तितक्या लवकर आपल्याला निघायचंय सोनप्रयागला. चला जेवायला. कर दिया सब्सक्राइब. ये देखो, ये मेरा चैनल है, ये सारे वीडियो.
ठीक है सर, देखूंगा मैं अभी फ्री माइंड होकर.
ठीक है, चलेगा. आपका नाम?
मुकेश रावत. मुकेश रावत.
मुकेश रावत, मैनेजर हो. डिस्काउंट दे दो अभी हमें, आप भी आ जाओगे.
डिस्काउंट सेट बैठे है, कोई बात नहीं, डिस्काउंट हो जाएगा.
अरे आप मैनेजर हो, आप बोलोगे तो हो जाएगा ना.
खाना खाओ पहले आराम से.
ठीक है, चलेगा. हा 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 जेवण झालं मस्तपैकी छास, कारण की चार दिवस झाले नुसतं बाहेरचं पितोय, थोडा पोटाला आराम भेटेल. साडे दहा वाजले, जेवण वगैरे झालं आणि आता रूमवरती आलोय. आता डेटा ट्रान्सफर करतो आणि झोपून राहतो, कारण की सकाळी आपल्याला लवकर जायचं आहे सोनप्रयागला. तर ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.